राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक माननीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते काँग्रेस कमिटीमध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदान नोंदणीस प्रारंभ करण्यात आला यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रम सावंत युवा नेते डॉ जितेश कदम प्रवक्ते संतोष पाटील सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे निरीक्षक अमर खानापुरे काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सिकंदर जमादार संभाजी पाटील शिवाजी मोहिते मार्केट कमिटीचे माजी चेअरमन सुभाष तात्याखोत जैन समाजाचे अल्पसंख्याकचे राज्याचे उपाध्यक्ष देशभूषण पाटील प्रमोद सूर्यवंशी शेवंताताई वाघमारे वर्षाताई निंबाळकर बाबासाहेब कोडक यांच्या हस्ते पदवीधर नोंदणीस प्रारंभ करण्यात आला यावेळेला निरीक्षक माजी मंत्री रमेश बागवे साहेब म्हणाले की भविष्यात जिल्ह्यात होणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक काँग्रेस पक्षाने एकजूट करून काँग्रेसचा झेंडा फडकवावा असे सांगितले ते पुढे म्हणाले की प्रवक्ते संतोष पाटील बेरोजगार पदवीधरांसाठी करत असलेले काम आणि पुणे पदवीधर मतदारसंघातील नवीन मतदार नोंदणीसाठी करत असलेले त्यांचे काम कौतुकास्पद का आहे असे वक्तव्य केले यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले उपस्थित होते आज सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आदरणीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते पुणे पदवीदार मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीस मतदार नोंदणीस फॉर्म भरायच्या मतदार नोंदणी अभियान आज या काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या हस्ते सुरुवात केलेली आहे त्यांच्याबरोबर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभारी सन्मानिय अमर खानापुरी साहेब त्याचबरोबर सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार अन्मानी सन्मानिय विक्रमसिंह दादा त्याचबरोबर युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम सांगली काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्मानिय डॉक्टर सिकंदर जमादार सर सन्मानिय शिवाजीराव मोहिते सन्मानिय संभाजी पाटील आ, माजी नगरसेवक राजेश नाईक साहेब मयूर शेठ पाटील प्रमोद सोरवंशी शेवंताई वाघमारे त्याचबरोबर बाजार समितीचे माजी चेअरमन सन्मानिय सुभाष तात्या खोत यांच्या शुभ आज पदवीदार मतदारसंघ शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीचा शुभारंभ झालेला आहे या माध्यमाद्वारे तमाम सांगलीकरांना व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदवीधर व शिक्षक लोकांना माझी विनंती आहे की आपण दिनांक सहा नोव्हेंबर ही लास्ट तारीख आहे त्याच्या आधी आपण आपले मतदार नोंदणी फॉर्म भरावेत ऑनलाईन भरले, भरले तर चालते किंवा ऑफलाईन भरले तर चालतील ऑफलाईन जर भराय असेल तर त्याच्याबरोबर आपल्याला आधार कार्ड मार्कशीट किंवा सर्टिफिकेटचे गॅजेटेड ऑफिसरचे सही केलेले ट्रू कॉपी हे आपल्या आमच्याकडे द्या किंवा इथं काँग्रेस कमिटीत किंवा पुरवठा शाखा जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी सात तारखेच्या आत देऊन जे पदवीधर बावीस दोन हजार बावीसच्या आतील पदवीधर आहेत त्यांनीच फक्त नोंदणी करायची आणि ती नोंदणी लवकर लवकर दिनांक सहा नोव्हेंबरच्या आत करावी अशी विनंती आहे धन्यवाद